अरे रे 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 रे, जबरदस्त जबरदस्त असा पाऊस पडतोय मंडळी. हे बघा, एकदम तुफान पाऊस पडतोय. मला क्लोज दाखवतो एकदम. हे बघा किती खतरनाक पाऊस पडतोय. आज आहे तीन नोव्हेंबर आणि नोव्हेंबर महिना चालू आहे, थंडीचे दिवस चालू आहे. थंडी, कडाक्याची थंडी, पण कडाक्याच्या थंडीमध्ये पडतोय असा खतरनाक असा पाऊस, एकदम डेंजर. कोणता ऋतू चालू आहे ना ते समजतच नाहीये. थंडी चालू आहे, उन्हाळा चालू आहे की पावसाळा चालू आहे. ऊन पण पडतंय, थंडी पण वाजते संध्याकाळची, दिवसभर ऊन पण पडतंय, संध्याकाळी चार नंतर पाऊस पण पडतोय. काही समजतच नाही कोणता ऋतू चालू आहे ते. एकदम खतरनाक अशी बारिश. हे बघा, तुम्हाला दाखवतो किती जोरात पाऊस पडतो ते. याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येत असेल की पाऊस किती जोरात पडतो ते. एकदम तुफान बारिश. तसं म्हणायला गेलं तर आता थंडीचे दिवस चालू झाले आहेत. नोव्हेंबर महिना चालू झाला ना, तर नोव्हेंबर महिना म्हणजे एकदम कडाक्याच्या थंडीचे दिवस. पण इथे जबरदस्त पाऊस पडतोय. ऋतू कोणता चालू आहे? I think पावसाळी हिवाळा चालू आहे असं मला वाटतं. पावसाळी हिवाळा, राईट. तर आत्ता जो ऋतू चालू आहे, नवीन ऋतू पावसाळी हिवाळा. तर खूप सारा असा खतरनाक वाला पाऊस अचानकच आला एकदम. वरती आभाळ बघा, तुम्हाला आभाळ दाखवतो. हे बघा, हे आभाळ आणि हा पाऊस पडतो, एकदम खतरनाक असा पाऊस. सध्या मी उभा आहे गॅलरीमध्ये. गॅलरीमधून तुम्हाला पावसाचे दृश्य दाखवतो. हे बघा, पाऊस पाऊस पाऊस, फक्त आणि फक्त पाऊसच पडतोय. खूप जोरात असा पाऊस पडतोय. सो मंडळी, आपण बोलत होतो पावसाबद्दल. तुफान पाऊस, हिवाळी पाऊस, याला बोलतात हिवाळी पाऊस. तर इकडे तळोजामध्ये पडतोय एकदम तुफान असा हिवाळी पाऊस. तुमच्या इकडचे काय सिच्युएशन आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या इकडे आत्ता आज ह्या क्षणाला पाऊस पडतो आहे की नाही? इकडे तर खूप जोराचा पाऊस पडतोय.
म्हणजे एक्झॅक्टली समजतच नाहीये की कोणता ऋतू चालू आहे ते. तर ह्या नवीन ऋतूला नाव ठेवलेलं आहे आपण हिवाळी पावसाळा, नाहीतर आपण असं पण बोलू शकतो पावसाळी हिवाळा. आणि पाऊस एकदम पडतोय. आता थोड्या वेळापूर्वी ऊन पडलं होतं आणि जास्त गरम होत होतं. आता हा पाऊस पडून गेल्यानंतर संध्याकाळी थंडी वाजणार, एकदम जबरदस्त अशी थंडी वाजणार संध्याकाळी. हे जे आपण व्हिडिओ शूट करतो ते आपले जे फ्लॅटची जी बाल्कनी आहे, बेडरूमची बाल्कनी, त्या बेडरूमच्या बाल्कनीतून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. हे बघा किती जोरात पाऊस पडतोय, आहे की नाही? पडतोय ना जोरात पाऊस, एकदम जोराचा पाऊस आहे. आकाश तर वरती एकदम क्लिअर दिसतंय, एकदम स्वच्छ क्लिअर निळं, कुठं काळे ढग पण दिसत नाही आहेत. पण पाऊस पडतोय कसा काय मग? वरती तर कुठे काळे ढग पण नाही दिसत आहेत आणि एवढा जोराचा पाऊस पडतोय कसा मग? विचार करण्याजोगी गोष्ट आहे. प्लेन दाखवतो तुम्हाला, प्लेन चाललंय. हे बघा समोर तुम्हाला दिसत असेल हलकीशी झलक प्लेनची, एकदम छोटं दिसत असेल. प्लेन चाललंय. वरती आकाश एकदम निळभोर दिसतंय आणि खाली असा पाऊस पडतोय. ही आहे नोव्हेंबर महिन्याची सिच्युएशन, परिस्थिती. पावसाळा आहे, हिवाळा आहे की उन्हाळा आहे काय समजतच नाहीये. पावसाळी हिवाळा आपण तर नाव ठेवले पावसाळी हिवाळा. तर चला आता आपण घरामध्ये जाऊन बघूया तर राशीचं काय चालू आहे ते. तर चला. सो मंडळी, हे आहे हॉलची बाल्कनी. तर आता हॉलच्या बाल्कनीमधून तुम्हाला दाखवतो. हे बघा पाऊस पडतोय आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे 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 राशीचं काय चालू आहे. राशी अभ्यास पण करते आणि राशीचा जेवणाचा टाइम झालेला आहे. हे राशी जेवते. मग राशी, एवढा जास्त पाऊस पडतोय त्याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
हा. खूप छान वाटतं पाऊस पडलं की आणि मातीची स्मेल आणि खूप छान असं असं वातावरण होतं.
हा, ते सगळं ठीक आहे, पण आता हिवाळा चालू आहे ना बेटा, आता थंडी वाजायला पाहिजे ना.
हा हा.
मग आता थंडीमध्ये पाऊस कसा काय पडतोय?
ते पण मी आता जेवते ना, आता आता मी मम्मीला मी स्टुडंट बनवले ना, आता मला काहीतरी असं थंडीसारखं झालं.
म्हणजे तुला थंडी पण वाजते.
हो.
पण मी आज पाऊस पडतो ना, तर मी एक नवीन ऋतूचं नाव ठेवलंय.
हा.
तर त्या नवीन ऋतूचं नाव आहे हिवाळी पावसाळा. तर याला बोलू शकतो आपण हिवाळी पावसाळा. आता जो पाऊस पडतो तो हिवाळी
हिवसाळा, हिवसाळा,
हिवसाळा हिवसाळा हिवसाळा
पावसाळा.
हिवसाळा बोलू शकता.
हिवसाळा बोलू शकता.
बघा, यांनी नवीन टाव नाव ठेवलं काहीतरी हिवसाळा.
हिवसाळा हिवसाळा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, पावसाळा.
इकडे एकदम अंधार अंधार आहे
लाईट गेली.
आणि अंधार असण्याचं मोठं रिझन आहे, जसा पाऊस येतो तशी इकडे तळोजामध्ये पटकन लाईट जाते.
ए
हे बघा ही राशी, आणि इथे लाईट गेली जवळजवळ मला वाटतंय दोन तीन तास झाले, चार तास झाले, चार तास झाले लाईट गेली.
ओय, थांबा काय?
आणि राशी ओरडते मम्मीवरती होमवर्क कर म्हणून.
इथे उलट होत आहे, अभ्यास कोणी करायला पाहिजे आणि मला करायला लावते.
तर
या जेवायला.
खूप भयानक परिस्थिती आहे लाईटची. लाईट सारखी जात येत राहत असते. जसा पाऊस चालू झाला तर मंडळी पाऊस पडतोय पडतोय आणि पडतच राहणार. आणि दिवस आहेत हिवाळ्याचे, संध्याकाळी थंडी वाजतच राहणार, परत दिवसभर गरम होतच राहणार. म्हणजे नक्की कोणता हिवाळा चालू आहे, पावसाळा चालू आहे की उन्हाळा चालू आहे ते कन्फर्म सांगू शकत नाही. तर चला तर मग, हा छोटासा पाऊस जास्त पडत होता त्यासाठी हा छोटासा व्लॉग, छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवला होता. तर तुम्हाला कसा वाटला हा एकदम छोटासा व्हिडिओ? जर आवडला असेल तर तुम्हाला एक काम नक्कीच करायचं आहे, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट पण करायचं आहे तुमच्या इकडे आज पाऊस पडतोय की नाही. आता बघू शकता तुम्ही ऊन आलंय बघा, हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा तुम्हाला दिसत असेल, आता ऊन आलं हे बघा. म्हणजे आत्ता पाऊस पडला ना आत्ता लगेच ऊन आलं, म्हणजे समजतच नाहीये काय निसर्गानं काय ठरवलं ते, उन्हाळा हिवाळा पावसाळा कोणता ऋतू चालू आहे समजत नाहीये. चला आपण व्हिडिओचा एंड इथेच करूया, व्हिडिओ जास्त मोठा नको करायला, एंड इथेच करूया. आवडला असेल तर like, share and subscribe, comment also. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा. Tata, bye, take care, see you soon, bye bye.